चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्र हो, काल आपण व्हिडिओ बनवला की आर आर बी चा अभ्यास कसा करायचा, कोणते प्रश्न कशा पद्धतीत तुम्हाला विचारले जाते हे, आणि मी वचन दिलं तुम्हाला की गणितामध्ये पंचवीस पैकी पंचवीस कसे मार्क मिळवता येईल याच्यावर आपण चर्चा करणार होतो, बरोबर आहे. आणि त्यानुसार किती विषय किती टॉपिकवर प्रश्न विचारले जाते हे पण मी काल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि मित्र हो, आता त्या विषयाला आपण सुरू करून घेऊया आणि पंचवीस पंचवीस मार्क पंचवीस पैकी पंचवीस मार्क आपल्या हक्काचे आपण मिळवून घेऊया, कारण मी तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यानुसार. चला तर मित्र हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, आणि आपल्या मित्रापर्यंत नक्की आपल्या या चॅनलला शेअर करा. चला समोरचा प्रश्न पहा. प्रश्न असा आहे की ये एक काम दहा दिवसात मध्ये बी तेच काम पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतो, तर ए आणि बी दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? आता दोघे मिळून सांगितलं ना, एका टॉपिकमध्ये तुम्हाला जवळपास सगळं समजून सांगतो सोप्या आणि सरळ भाषेत. पहा काय सांगितलं, हा ए आणि हा बी. ए दहा दिवसामध्ये करतो आणि बी पंधरा दिवसामध्ये करतो, म्हणजे यांचा लसावी किती आला तीस. लसावीनुसारच चला पहा, दहा त्रिक तीस, पंधरा दोन्ही तीस, बाहेर काढून घ्यायचे तीस. आता दोघे मिळून म्हणजे या दोन्हीची बेरीज करून घ्यायची, म्हणजेच दोन्हीची बेरीज आली पाच, ते पाच उचलायचे, छेदामध्ये टाकायचे, पाच एक पाच, पाच सक तीस, म्हणजे तुमचा उत्तर असणार आहे बी. सहा दिवस त्याला लागेल. चला समोरचा प्रश्न. आणि हो, कोणाला जर पीडीएफ लागत असेल तर मित्रो मी माझा नंबर देईल, त्याच्यावरती मला हाय पाठवा आणि आर आर बी ची पीडीएफ पाहिजे सर, नक्की तुम्हाला भेटून जाईल. चला, ये एक काम अठरा दिवसात संपवतो, बी तेच काम पंधरा दिवसात संपवतो. बी ने दहा दिवस काम केले व तो नंतर काम सोडून गेला, तर ये ला अर्धवट सोडलेले काम पूर्ण करायला किती दिवस लागेल? अगदी सोप्या पद्धतीने सांगतो. ये आणि बी मांडले, ये किती दिवसात करतो अठरा दिवसात पहा, आणि बी तेच काम पंधरा दिवसात करतो, म्हणजे याचा लसावी किती आला एकशे ऐंशी आला पहा. नंतर तो काम सोडून गेला, कोण? बी दहा दिवस करतो, बी बर का, बी किती दिवस दहा दिवस, बी ने दहा दिवस केले, काम सोडून गेला, म्हणजे आता बीच्या सोबत चला. चला अठरा एक अठरा, पंधरा पंधरा बारा एकशे ऐंशी. आता याच्यामध्ये सांगितलं का बी दहा दिवस करतो, म्हणजे याच्यासोबत दहा टाकून घ्यायचे, म्हणजे एकशे वीस बाहेर काढले, एकशे ऐंशी वजा एकशे वीस. आता शिल्लकचं काम किती राहिलं, जर एकशे वीस याच्यातून काढले तर शिल्लकचं काम राहिलं साठ. आता हा सोडून गेला तर करायचं कोणाला येला, याचा प्रमाण उचलायचा आणि शिल्लक कामाला भागायचा, म्हणजेच तुमचं सहा दिवस हा का असणार आहे उत्तर असणार आहे. तर किती दिवस लागेल अर्धवट काम करायला येला? सहा दिवस लागणार आहे. चला समोरचा प्रश्न व्यवस्थित दिसतो का बघा एकदा. पहा, ये व बी हे काम बारा दिवसात व बी सी तेच काम पंधरा दिवसात आणि सी ए तेच काम वीस दिवसात पूर्ण करतात, तर तिघे मिळून काम किती दिवसात पूर्ण करतील? हा टॉपिक शिकण्यासाठी सर्वप्रथम लसावी मसावी शिकणं महत्वाचं आहे. लसावी शिकणं महत्वाचं आहे म्हणजे काय होईल, सोप्या आणि सरळ भाषेत तुम्हाला समजून जाईल. पहा, ये बी किती दिवसात बारा दिवसात, बी सी किती दिवसात पंधरा दिवसात आणि सी ए किती दिवसात वीस दिवसात.
आता याचा लसावी तुम्हाला एक सोप्या भाषेत सांगतो. लसावी आता का काढून दाखवतो तुमचे, ते बी समजायला पाहिजे कसा काढायचा. बारा पंधरा वीस, चला चारच्या पट्टी चालू, चार चार त्रिक बारा पंधरा जसे तसे चार पंच वीस, चला पाच ना जाऊ, तीन जसे पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, तीन तीन एक तीन, तीन एक तीन, चला चार पंच वीस आणि वीस त्रिक साठ. पहा हे साठ मांडले, बारा पंच साठ, पंधरा चूक साठ आणि वीस, वीस त्रिक साठ. आता सांगितलं काय तिघे मिळून, आता सरळ बाहेर काढले साठ, पाच चार, पाच चार नऊ, नऊ तीन बारा, बारा मागितलं बारा एक बारा, बारा पंच साठ. आता आपल्याला वाटतं पाच उत्तर असेल, चुकलो आपण का? प्रत्येक प्रकारचा दोन दोनचा गट आहे म्हणून पाच गुणिला दोन बराबर किती दिवस? दहा दिवस. कोण कोण? ए बी सी हे सर्व मिळून ध्यानात घ्यायचं, म्हणजे तुमचं उत्तर काय असणार आहे? दहा. हा इथं मार्क जाऊ द्यायचं नाही. चला समोरचा प्रश्न पहा, बी पहा इथे ए पाहिजे होता. हा ए आणि बी एक काम नऊ दिवसात पूर्ण करतात. ए आणि बी पहा, ए बी किती दिवसात? नऊ दिवसात पूर्ण करतात. फक्त ए किती दिवसात? बारा दिवसात पूर्ण करतात. तेच काम बी ला एकटा बी किती दिवसात पूर्ण करू शकेल असा प्रश्न तुम्हाला केला. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो तीन बारा लसावी पद्धत, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, चार त्रिक बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस का असला तुमचा लसावी असणार आहे. दोन पद्धती, नऊ चौक छत्तीस, बारा बारा दोन्ही बारा त्रिक छत्तीस. आता सांगितलेलं काय की एकटा, मग याच्यामध्ये मला सांगा ये ए काढलं तर मग विरुद्ध काय बी, आणि विचारलेलं बीच, म्हणजे याच्यामध्ये वजा करणार, म्हणजे उरणारा काय एक, बाहेर काढले किती छत्तीस, छेदाला एक, म्हणजेच बराबर किती रे छत्तीस दिवस. कोणाला? बी ला. म्हणजे बी आहे का पर्यायामध्ये? बी म्हणजे छत्तीस आहे का? तर तुमचं उत्तर छत्तीस असणार आहे. समजून राहिलं. चला आता पहा याच्यामध्ये दोष मागे घ्या, याच्यामध्ये काय करू शकतो आपण? दुसऱ्या पद्धतीने काढू शकतो, अशातला भाग नाही किंवा एकच पद्धत आहे, तुम्ही सोपी पद्धत वापरू शकता. कोणती? नऊ गुणिले बारा छेदाला चा फरक, याच्यातला फरक कितीचा असणार आहे? तीनचा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ आणि बारा त्रिक छत्तीस, असंही सोडू शकता. अशातला भाग नाही की त्याला हे दोन्ही पद्धतीने तुम्हाला जी योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. चला समोरचा प्रश्न, ये एक काम दोन दिवसात पूर्ण करतो, पा ये दोन दिवसात पूर्ण करतो, बी तीन दिवसात पूर्ण करतो, सी च्या मदतीने ते काम तिघे मिळून, इथं लक्ष द्या, तिघे मिळून एक दिवसात पूर्ण करतात, तर सी एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करतो? फक्त कोण? सी तो एकटा. मग आता याच्यामध्ये काय सांगितलं? ए बी सी किती दिवसात? एक दिवसात. ध्यानात घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा, कोणी हे तिघे मिळून. मग फक्त ए जर विचारात घेतला आपण, ए ए दोन दिवस, बी जर विचारात घेतला तर बी फक्त तीन दिवस, जसं तीन दोन्ही सहा, पहा सहा एक सहा, बेत्रिक सहा, तीन दोन्ही सहा. आता सांगितलं काय? आता याच्यामध्ये जर ए बी ए बी म्हणजे सरळ सरळ हे मिळून राहिला कोण? सी. मग विचारला सी चा काम, म्हणजे आता हे मिळून समजा हे किती? पाच वजा सहा चा फरक किती? एकचा. आता हा एकचा फरक बाहेर काढून घेतले सहा, जो फरक आहे तो फरकानं भागितला बराबर किती रे? सहा. म्हणजे तुमचा जो उत्तर आहे सहा दिवस, म्हणजे सी ला किती दिवस लागेल? सहा दिवस लागणार आहे. समजून राहिलं ना? चला समोरचा प्रश्न पहा, सोप्या भाषेत सांगतो, पहा समजेल अशा भाषेत, असं नाही सांगून राहिलो की आपल्याला अवघड जाईल, लगेच सोपी भाषा सांगतो तुम्हाला. आता याच्यामध्ये एक्स वाय वापरण्याची आवश्यकता नाही. मग आपल्याला सोडवताना कशी काळजी घ्यायची ते पहा आणि लक्ष द्या. पहा एक्स माणसे, आता माणसे मांडले मी, व्यवस्थित दिसतं, व्यवस्थित दिसतं का दादा? व्यवस्थित चालू आहे का? ओके. एक्स माणसे एक काम तीस दिवसात, एक्स माणसे पहा एक काम तीस दिवसात करतात. जर त्याच्यामध्ये आणखी सहा माणसे मिळवले, सहा माणसे आले, पहा त्याच्यामध्ये सहा माणसे आले तर दहा दिवस लवकर संपतो. दहा दिवस लवकर, पहा दहा दिवस लवकर, लवकर म्हणजे किती दिवस लवकर म्हणजे दहा दिवस काय करणार त्याला कमी लागणार. इथे जास्त म्हणले असते तर बेरीज केली असती, म्हणजे इथे दहा दिवस कमी लागणार आहे, म्हणजे लवकर संपणार आहे. म्हणजे म्हणजेच काय केलं आपण सरळ याच्यातला काय काढला फरक काढून घ्यायचा तुम्ही, म्हणजेच राहणार वीस आणि हा एक्स जसाच्या तसं खाली करून घ्यायचा, येथे अंश याचा तिरपा गुणाकार करून घ्यायचा असा. बस जर मार्क गेला ना मला सांगा तुम्ही, असा प्रश्न आला फक्त काय लवकर संपलं कमी आहे म्हणजे कमी दिवस लागले, मग कमी असलं तर फरक आणि जास्त दिवस म्हणलं असते तर बेरीज केली असती, एवढं लक्षात घ्यायचं आपण, बाकी काहीच नाही करायचं. आणि आपलं नेहमी सारखा फरक काढला इथं किंवा बेरीज केली असती आणि हे जसं तसं एक्स फक्त खाली घेऊन टाका छेदाच्या आणि बस. पहा ज्याच्यासोबत एक्स आहे ते छेदाला म्हणजे सहा गुणिला वीस छेदाला दहा, ज्याच्यासोबत एक्स आहे शून्य शून्य कटले, सहा दोन्ही किती रे बारा, म्हणजेच त्याला एक्स ची किंमत म्हणजे बारा माणसे त्याला काय होईल, एक्स ची किंमत म्हणजे बारा माणसे त्याला लागेल. असाही प्रश्न तुम्हाला केला जाऊ शकतो. चला समोरचा प्रश्न, एक्स व वाय हे काम अनुक्रमे वीस बारा दिवसात पूर्ण करतात. एक्स ने एकट्याने काम सुरू केले आणि चार दिवसानंतर वाय कामात सामील झाला. पहा वाय वाय झाला ना, ध्यानात घ्या, कन्फ्युज नका होऊ. तर ते काम करायला त्यांना एकूण दिवस लागेल. आता एकूण किती दिवस लागेल असा प्रश्न आपल्याला होता. मग सोडवायचं कसं, याच्यामध्ये आपण एक्स आणि वायचं काम मांडून घेऊ, हा एक्स आणि हा वाय. मग एक्स किती दिवसात करतो, वीस दिवसात हा एक्सचा काम आणि हा वायचा काम बारा दिवसात पूर्ण करतो. पहा काळजीपूर्वक लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये एक्स एकट्याने कामाला सुरुवात केली, चार दिवसानंतर वाय आला. मग आता याच्यामध्ये यांचा प्रमाण काढून घेऊ आपण, वीस बारा चा लसावी चार, चार पंचे वीस, चार त्रिक बारा, पाच त्रिक पंधरा, पंधरा चौक साठ. आता लक्ष द्या, पहा वीस दोन्ही चाळीस, बारा सॉरी साठ लसावी किती, पाच त्रिक पंधरा, पंधरा चौक साठ असं होतं. वीस त्रिक साठ, बारा पंचे साठ. आता सांगितलेलं काय आहे, चार दिवसानंतर पहा एक्सने एकट्याने काम सुरू केले, किती दिवस केले एकट्याने, चार दिवस, मग चार त्रिक बारा दिवस काम केले. मग एकत्रित काम किती होतं साठ, याच्यात मधलं शिल्लकचं काम काढून घेऊ किती बारा, म्हणजे राहिले किती अठ्ठेचाळीस. मग आता या दोन्हीने सोबत कार्याला सुरुवात केली का, चार दिवसानंतर वाय आला, म्हणजे हा प्रमाण याच्यात टाकला आपण, म्हणजे सरळ चार तीन आणि पाच किती रे आठ, आठ एका आठ, आठ सकम अठ्ठेचाळीस. आता नंतर शिल्लक काम या कोणा एक्स आणि वाय ला मिळून सहा दिवस लागते, पण सुरुवातीला फक्त एक्स ने केलेले चार दिवस, म्हणून सहा पर्याय मारायचा नाही तुम्ही. आपण काय करायचं, काय एकूण किती दिवस लागतील हे चार दिवस एक्स ने केलेले आणि दोन्ही मिळून केलेले सहा दिवस, म्हणजे याच्यात चार मिळून घ्यायचे, म्हणजे एकूण दिवस लागतील त्यांना दहा, म्हणून पर्याय बी मारायचा, इथे कन्फ्युज व्हायचा नाही, नाही तर काय होईल बाबा आपला लगेच कार्यक्रम लागून जाईल. समजून राहिला? चला समोरचा प्रश्न, ये एक काम अठरा दिवसात, ए किती दिवसात? अठरा दिवसात. बी तेच काम वीस दिवसात व सी तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. बी सी कामाची सुरुवात करतात पण दोन दिवसांनी ते नाईलाजाने काम सोडून जातात. कोण? बी आणि सी, ध्यानात घ्या. किती दिवसानंतर? दोन दिवसांनी ते नाईलाजाने काम सोडून जातात. तर बाकी असलेले काम पूर्ण करण्यास येला किती वेळ लागेल असा प्रश्न आपल्याला केला. आता सोप्या भाषेत सांगतो दाद्या, पहा लक्ष द्या. हा ए मांडून घेतला, हा बी मांडून घेतला आणि त्याच्यानंतर हा सी मांडून घेतला. पहा अठरा, वीस आणि तीस. आता याचा लसावी आता सोप्या काढून देतो, नाही तर माहिती मला, पण सांगतो. अठरा, वीस, तीस. आता लसावी काढत असताना निम्मे करून घेऊ. चला नऊ, दहा, पंधरा. चला तीन, तीन त्रिक नऊ, दहा, तीन पाच पंधरा, पाच, तीन, दोन, एक, तीन दोन्ही सहा, सहा पंचे तीस, तीस, तीन दोन्ही सहा, सायंत्रिक अठरा, एकशे ऐंशी. किती? एकशे ऐंशी. आता अठरा एक अठरा आणि हे शून्य जसेच्या तसे. पहा बेनामा अठरा, नऊ, वीस, पहा सक अठरा. चला दहा, नऊ, सहा हा त्याचा कामाचा प्रमाण आला. चांगला बी सी कामाची सुरुवात करतात पण दोन दिवसांनी नाईलाजाने काम सोडून जातात. म्हणजे बी आणि सी हे दोन दोघं मिळून किती दिवस? दोन दिवस. म्हणजे हे किती झाले? नऊ सहा किती रे? पंधरा. यांची बेरीज किती झाली? पंधरा. पंधरा गुणिला दोन बराबर पंधरा दोन्ही तीस. आता एकंदरीत काम काढलं पाहिजे किती? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी मधून तीस काढले आपण, बराबर किती राहणार शिल्लक? एकशे पन्नास. आता सांगितलं काय हे शिल्लक काम म्हणजे हे सोडून गेले. आता करायचं याला किती वेळ लागेल? मग याचा काय होतं कामाचा प्रमाण? तो होता दहा, छेदाला उचलायचं, दहा टाकून घ्यायचे आणि पंधरा डायरेक्ट उत्तर लिहून घ्यायचं, मार्क जाणार नाही तुमचा. आला का तुमच्या लक्षात? समजत असेल. चला समोरचा प्रश्न. बारा पुरुष एक काम नऊ दिवसात पूर्ण करतात. जर त्यांनी सहा दिवस काम केले, त्यानंतर सहा नवीन पुरुष मदत करायला आले तर त्यांना उर्वरित काम करायला किती दिवस लागतील? आता पहा किती, आता याच्यामध्ये एवढा कन्फ्युज होतो माणूस की नेमकी याला आता सोडवायचं कसं आपल्याला. पहा जास्त त्याच्यावर चर्चा न करता डायरेक्ट सांगतो. आता हा काय आहे? पुरुष, लक्षात घ्या. आता या पुरुषाला आणि हे दिवस लक्षात घ्या, लगेच सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला. पहा बारा पुरुष, किती पुरुष? बारा पुरुष करण्यासाठी किती दिवस? नऊ दिवस लागतात. हा पूर्ण नऊ दिवसात पूर्ण करतात. जर त्यांनी सहा दिवस काम केले, सहा दिवस, दिवसाखाली दिवस टाकून घेतलं, काम केले, त्यानंतर सहा नवीन पुरुष मदतीला आले. याच्यामध्ये किती? सहा मदतीला आले बरं का, सहा ऍड झाले, पुरुषाखाली पुरुष टाकला आपण, सहा मदतीला आले तर त्यांना उर्वरित काम करण्यास किती दिवस लागतील? पहा सोप्या भाषेत सांगतो, एक्स आणि वाय वापरण्याची आवश्यकताच नाही, लगेच सोप्या भाषेत सांगतो दादा, असं मांडून घ्यायचं. आता शिल्लक दिवस किती राहिले याच्यातला फरक काढून घेतला, तीन दिवस शिल्लक राहिले. किती राहिले? तीन दिवस शिल्लक राहिले. आता सहा आले म्हणजे किती? अठरा, आणि हे बारा जसेच्या तसे बारा खाली बारा ला एक्स किती, याचा तिरपा गुणाकार बारा गुणिला तीन, छेदाला ज्याच्यासोबत एक्स आहे छेदाला टाकून घ्यायचं. पहा तीन एक तीन, तीन सहा अठरा, सहा एक सहा आणि सहा दोन्ही बारा, बराबर पर्याय दोन आहे का? पहा पर्याय आहे सर दोन, म्हणून उत्तर तुमचं असणार आहे दोन. दोन दिवस लागतील. तुम्ही असे ट्रिक शिकलेच नसाल, कुठंच नाही शिकले, पण इथं नक्की तुम्ही शिकले, फायदा होईल. पीडीएफ लागत असेल तर नक्की मी तुम्हाला नंबर देईन आणि त्याच्यावर हाय पाठवा, आर आर बी मला काळकामची पीडीएफ पाठवा, नक्की भेटून जाईल. खास तुमच्यासाठी उभा आहे मी, म्हणून सांगतो. समोरचा प्रश्न.
पंधरा माणसे हे काम साठ दिवसात पूर्ण करतात, तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करण्यास किती माणसे लागतील असा प्रश्न केला. पंधरा ला साठ तर पंचवीस ला किती? सरळ, कारण या पंधराला साठ तर याला कमीच लागणार, पण वरच्या पदाचा गुणाकार खालच्या पदाचा गुणाकार, पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, बारा पंच साठ आणि बारा त्रिक छत्तीस, बराबर छत्तीस मध्ये पर्याय पाहायचा आहे का? आणि तेच उत्तर घोटायचा, ताण घ्यायचा नाही. चला समोरचा प्रश्न. तीन माणसे हे काम वीस दिवसात पूर्ण करतात तर दहा माणसांना तेच काम, पाच तीन माणसाला वीस दिवस, तीन माणसांना तर दहा माणसांना किती दिवस? सरळ आहे ना, याला तीन दिवस लागतात, या तीनला तीन माणसाला वीस तर दहा माणसाला कमी दिवस, पण शून्य शून्य कटेल, तीन दोन्ही सहा दिवस लागतील. पर्याय पहा सहा आहे का? चॅलेंज देऊन सांगतो तुम्हाला येईलच. आणि हा तुम्ही जर व्यवस्थित रिव्हिजन केला, व्यवस्थित नोट्स तुम्ही सेव्ह करून ठेवल्या तर मायच्यान तुम्हाला सांगतो अडचण येणार नाही. पहा समोरचा प्रश्न पहा, हा थोडा क्रिटिकल आहे. तीस कामगारांना छत्तीस त्या तीस कामगारांना त्याचे काम छत्तीस दिवसात पूर्ण करतात. पहा हा कोण? कामगार आणि हे दिवस. सोप्या भाषेत सांगतो, याला बी चॅलेंज देऊन सांगतो तुम्हाला लगेच कळून जाईल. पहा छत्तीस, तीस कामगारांना छत्तीस दिवस लागतात, तर तीस दिवसानंतर दिवसाखाली दिवस, तीस दिवसानंतर काही कामगार वाढतात, आपल्याला माहिती नाही काही वाढून गेले. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर पुन्हा दोन दिवस लवकर पूर्ण होते काम, काय होतं दोन दिवस काय होतं काम लवकर होत, पूर्ण होतो, तर अधिक वाढलेले कामगार किती असा प्रश्न तुम्हाला केला. सरळ याच्यातला फरक काढून घ्यायचा, तो आहे सहाचा, आणि त्याच्यातला पुन्हा हा दोनचा फरक काढून घ्यायचा, तो आहे चारचा. आणि सरळ आणि सोप्या भाषेत सांगतो, तीस, तीस सोबत पहा दोन, तर तीस सोबत चार तर दोन सोबत किती, याचा करायचा तिरपा गुणाकार, म्हणजे तीस गुणिला दोन छेदाला चार, बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे, याच्या निम्मे किती रे पंधरा. आहे का पर्याय पंधरा दिवस? सरळ आणि साध्या भाषेत सांगितलं तुम्हाला कसं करायचा. परत एकदा सांगतो, तुम्हाला कळालं नसेल तर लगेच परत एकदा सांगून देतो, म्हणजे काय होईल डबल डबल कन्फ्युज व्हायला नको. पण याच्यातला फरक आला सहा, दोन दिवसानंतर पुन्हा आला चार, म्हणजेच हे खाली ओढून घेतलं पहा तीस, आणि याच्यातला फरक सहा. मग आता हे तीस ओढून घेतलं, याच्यातला फरक किती दोन, म्हणजे हे चार. मग आता इथं आपण मांडले दोन जे आहे ते ला यक्स ला तिरपा गुणाकार आला आता लक्षात, तीस गुणिला दोन छेदाला चार, बे एक बे, बे चुक बे दोन्ही चार, बे एक बे, याच्या निम्मे किती पंधरा, तीसच्या निम्मे पंधरा, म्हणून पंधरा असणार आहे तुमचा उत्तर. चला समोरचा प्रश्न सोप्या भाषेत सांगितलं दादा, अशाच पद्धतीत सोडव. जर मार्क गेला तर मग आपल्याला सांग की बा चुकीचं शिकवलं. शेवटपर्यंत आपले फक्त बाराच व्हिडिओ पाहे, पंचवीस पैकी पंचवीस जर मार्क नाही दिले तर आपलं नाव बदलून ठेवायचं की बुवा माझा वेळ बर्बाद झाला, होऊ देणार नाही, खास तुमच्यासाठी मी उभा आहे. म्हणून लक्षात घ्या, जर तीन माणसे किंवा नऊ मुले काम ठराविक काम एकवीस दिवसात पूर्ण करतात, सरळ या जो दिसतो ना त्याचा लगेच डायरेक्ट गुणाकार करून घ्यायचा. पहा तीन गुणिला नऊ गुणिला एकवीस करू शकतात, तेच काम पाच माणसे सहा मुले. पहा माणसे मुले माणसे मुले, लक्षात घ्या, तीन नऊ पाच सहा, तिरपा गुणाकार करून घ्यायचे याच्यात. साहित्रिक अठरा अधिक पाच नम पंचेचाळीस. चला याची बेरीज किती आली त्रेसष्ट, आणि उचला त्रेसष्ट आणि ही बेरीज याला भागून घ्या. त्रेसष्ट एकवीस एक एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, तीन तीन कटले बराबर नऊ. पर्याय पाहायचा नऊ आहे का उत्तर, म्हणजे काय होईल तुम्हाला डायरेक्ट समजेल. चला समोरचा प्रश्न. ए एक कामाच्या दोन छेद तीन ला चार दिवस व बी त्याच कामाच्या तीन छेद पाच भागाला सहा दिवसात पूर्ण करतो, तर ए व बी दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? पहा लक्ष द्यायचा. पहा हा ए चा भाग म्हणजे दोन छेद तीन ला चार, हा बी चा भाग, मग बी चा भाग काय सांगितलं तीन छेदाला पाच बराबर किती सहा. आता चार त्रिक बारा, चार त्रिक समजा तीन, ए तीन गुणिला चार अंशात आहे, छेदा टाकून घेतला दोन, बे एक बे, बे दोन्ही चार, तीन दोन्ही सहा. आता याचं काम भेटलं आपल्याला सहा. त्यानंतर हा घेतला पाच गुणिला सहा छेदाला तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, पाच दोन्ही दहा. आता हा बी चा काम भेटला आपल्याला दहा. आता सांगितलं ए व बी दोघे मिळून म्हणजे सहा गुणिला दहा, छेदाला दोघे मिळून म्हणल्याच्या नंतर छेदाला सोळा, याच्या निम्मे आठ, याच्या निम्मे पाच, याच्या निम्मे चार, याच्या निम्मे तीन आणि पाच त्रिक पंधरा, छेदाला चार. पर्याय आहे का नाही, म्हणून याचं उत्तर यापैकी नाही असणार आहे. चला समोरचा प्रश्न. अरुणच्या मोटारसायकलीमध्ये टाक एक टाकी भरून पेट्रोल दहा दिवस पुरते. जर त्याने प्रति दिवस पंचवीस टक्के गाडी जास्त चालवली तर टाकी भरायला पेट्रोल किती दिवस पुरेल असा प्रश्न तुम्हाला केला. सरळ सांगतो, ज्या वेळेस ही टाकी म्हणजे एकशे पंचवीस टक्के याच्यासोबत वापरणार तर शंभर टक्क्याला किती असा प्रश्न सोडून घ्यायचा. दहा गुणिला शंभर छेदाला एकशे पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चूक शंभर, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि चार दोन्ही आठ, म्हणजे त्याला काय होईल आठ दिवस पुरेल हा टाकी. आणि हो, आता कोणाला जर पीडीएफ लागत असेल तर माझा नंबर मी काय करून देतो तुम्हाला लिहून देतो. मित्र हो, कमेंट्स करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि आम्हाला समजलं नक्की फायदा झाला की कमेंट्स सांगा. आणि दुसऱ्या व्हिडिओला लगेच मी तुमच्या सेवेशी उद्याच्या टॉपिकनुसार आपण लगेच तुम्हाला व्हिडिओ पडून जाईल. नक्की आर आर बी मध्ये फायदा होईल. हे नका समजू की केंद्राचा आहे हलका आहे, नका. केंद्र म्हणजे नंतर तुम्हाला पैसा प्रपंच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जाईल. म्हणून या नंबरवरती तुम्ही मला हाय पाठवा शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न चौदा बहात्तर आणि पीडीएफ म्हणून R R B R R B काळकाम एक एक पीडीएफ म्हणून आम्हाला टाकून द्या सर, तुम्हाला नक्की तुरंत भेटून जाईल. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.